ग्रामपंचायत सोनाळे येथे श्रमजीवी संघटना महाराष्ट्र राज्य यांचा धडक मोर्चा दिनांक 17/11/2025 रोजी काढण्यात आले. या मोर्चाचे कारण की वारंवार अर्ज करूनही त्याचं उत्तर देत नसल्याने श्रमजीवी संघटनाने निर्णय केला की आदिवासी लोकांना पाणी मिळत नाही, घरकुल मिळत नाही, घरपट्टी दिली जात नाही, रस्ते होत नाही, या कारणाने श्रमजीवी संघटनाने ग्रामपंचायत सोनाळे येथे मोर्चा काढण्यात आले. श्रमजीवी संघटनाचे पदाधिकारी असेही म्हणाले की हे तर टेलर आहे, जर का आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही पिक्चर दाखवू ग्रामपंचायतला की श्रमजीवी संघटनाची काय ताकद आहे. तसेच या मोर्चात हजारो संख्येने महिला भगिनींची उपस्थिती होती. ग्रामपंचायत सोनाळे मान्य सौ रुपाली जितू मानेरकर मॅडम यांनी सांगितले की संघटनाच्या काय मागण्या आहेत त्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. तसेच मोर्चात उपस्थित असणारे तालुका अध्यक्ष प्रदीप भाऊ चौधरी, तालुका सचिव तानाजी लांडगे, माजी अध्यक्ष सागर भाऊ देसर, रुपेश भाऊ भांगरे, गुलाबताई, गुरुनाथ भाऊ, गणेश भाऊ सापटे, गंगाराम सापटे, विजय भाऊ रावते, भगवान मडवी, रुपालीताई, गटाचे अध्यक्ष गौतम भाऊ पाटील तसेच सर्व सदस्य या मोर्चात सामील होते. तसेच माननीय श्री गौतम पाटील साहेब यांनी थोडक्यात मनोगत व्यक्त केले.
मागण्या अशा आहेत का ग्रुप ग्रामपंचायत सोनाली कार्यालय, तर वारंवार आम्ही अर्ज देऊनसुद्धा आमच्या आदिवासी बांधवांना वागणूक बरोबर देत नाही. त्याच्यामुळं आम्ही निर्धार केलेला आहे का आमच्या वाड्यामध्ये कामामध्ये आम्ही घरकुल आहे, पाण्याचा विषय आहे, मीटरचा विषय आहे, रस्त्याचा विषय आहे, हे सर्व विषय पकडून आम्ही ग्रुप ग्रामपंचायत सोनाली याचा मोर्चा काढला.
तसंच हे आपण आंदोलन
हे खाली टेलर आहे. या या मागण्या आमच्या मागण्या झाल्या नाही तर आम्ही पिक्चर दाखवू ग्रामपंचायतला का संघटनेची काय ताकद आहे ते ग्रामपंचायतला माहीत आहे.
आपल्याकडून
आदेश आमचा आहे का आम्हाला तात्काळ हवे घरपट्टी पहिले मिळण्या. आम्ही अर्ज 2 महिने आधीच केलेला आहे आमच्या लोकांनी, तर तो तात्काळ आम्हाला घरपट्टी मिळण्याबाबत आज मोर्चाचे निवेदनेच आम्हाला घरपट्टी मिळायला पाहिजे ग्रामपंचायतमध्ये.
उपस्थित तालुकाचे अध्यक्ष प्रदीप भाऊ चौधरी, तालुकाचे सचिव तानाजीभाऊ रांगे, तसे माजी अध्यक्ष सागरभाऊ देसाई, तसे ठाणे जिल्हा युवकांचे प्रमुख मुकेशभाऊ भांगरे, गुलाबताई, गुरुनाथ भाऊ, सुशांत भाऊ, सुशांत भाऊ, कवाड गणाचे सचिव गणेश भाऊ सापटे, कवाड गटाचे गणेश भाऊ सापटे, कवाड गणाचे अध्यक्ष गंगाराम सापटे, कवाड धामणगाव गणाचे सचिव विजय भाऊ राऊते आणि सोनाळे ग्रामपंचायत सक्रिय कार्यकर्ते भगवान भाऊ मडवी, रुपालीताई आणि सर्व व्यासपीठ. आज आपण मोर्चाच्या संख्येने एक छोटासा आपण त्यांना एक ट्रेलर दाखवले. आपल्या ज्या मागण्या चालू केल्या नाही तर आपण त्यांना पिछे दाखवू. त्यांना माहित आहे संघटनेची ताकद काय आहे. ग्रुप ग्रामपंचायत सरपंच मॅडम, ग्रामसेवक मॅडम, तुम्ही लक्षात घ्या. आज आमच्या गोरगरिबांचं काम आज हातोहात आम्हाला घरपट्टी मिळाली नाही तर तुम्हाला आम्ही इथं चैन जाऊन देणार नाही, ही आमची मागणी आहे. आज मूलभूत हक्क म्हणजे मॅडम, ग्रामसेवक मॅडम, तुम्ही कधी खेड्यापाड्यामध्ये गेला असेल तर जाऊन बघा आमच्या वाड्यामध्ये काय चाललंय. हा, तुम्हाला वाटतं आम्ही एसीमध्ये बसतो, एसीमध्ये बसून देणार नाही. आम्ही पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचे मार्ग साहेब, आम्ही नोकर नाही, आम्ही मालक आहेत. तुम्ही नोकर आहेत, सेवक नाही तुम्ही. तुम्ही आमच्या पाड्यामध्ये लोकांना जाऊन बघा, तुम्हाला काय वाटतं ते. आम्हाला वाटतं तुम्ही जाऊन बघा एकदा. घरपट्टीचा विषय आहे, पाण्याचा विषय आहे, आदिवासी पाड्यामध्ये रस्ता, गावठाणचा आज प्रस्ताव मंजूर केल्याशिवाय जाणार नाही मॅडम, लक्षात घ्या. मॅडम असो, ग्रामसेवक सर असो, आम्ही दोघांना आणि सरपंच मॅडम या तुम्हाला पण आम्हाला एक चेतावणी आहे का आज आमचा मोर्चा एक छोटासा आहे, मोर्चा पुन्हा नारा लावू नका. आमच्या ज्या मागण्या 2-2 महिने तुम्ही अर्ज ठेवता, कुठला न्याय आहे तुम्हाला? 2-2 महिने आमच्या गरीब गरीब बसते, आमच्या लोकांना सांगता तुम्ही का तुम्ही आम्हाला घरपट पोहोच देऊ शकत नाही. कशामुळे? आम्ही पण माणसं आहेत ना. हा, आम्ही पण माणसं आहे ना. तुम्ही एसीमध्ये बसता, हा 2 महिने झाले आम्हाला पोच देतात नाही. तुम्ही पण नोकर आहेत ना. म्हणून तुम्हाला आमची कळकळीची विनंती आहे, आज आमचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न तुम्ही उत्तर द्यायचं. जे उत्तर देणार तर लेखी घेतल्याशिवाय जाणार नाही. तुम्ही जेवणाचं भांडं घेतलात का? हा, आज तुम्ही गेला तर आम्ही जाणार नाही, लक्षात घ्या. आज आम्ही रात्रभर थांबू असा भाऊताईंचा आदेश आहे. म्हणून तुम्ही हरू नका. आपण संघटना भाऊताईंनी एवढ्या वर्षाची 44 वर्ष झाले संघटनेला, म्हणून तुम्ही एक नाही, तुम्ही एक असेल तर तुमच्याकडे 2 लाख सभासद आहेत, हे लक्षात घ्या ताई भाऊ. हा, लक्षात घ्या, तुम्ही अकेले नाहीये, तुम्ही एक सगळे एक नाही, तुम्ही हजारो संख्येने तुम्ही लोक आहे. आपण त्यांना एक नॉर्मल म्हणून आलो, आपण एक निवेदन घेऊन आलो तर आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर तुम्हाला आम्ही चैन बसून देणार नाही. तो कुठला पण पक्ष असो, आम्हाला पक्षाची लेना देना नाही. आम्ही संघटना आहे, संघटना म्हणून आम्ही सभासद आहे, सभासदचं काम करून देणार. एवढं दोन शब्द समजून संबोधतो. जिंदाबाद.
त्यांचं अजून ते हे केलेले, मागणी केली, निवेदन केलेलं नाही त्यांनी. तर ते आल्यावर त्यांना बघू त्यांच्या काय समस्या आहेत काय, तर ते आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. अजून सर्वे झालेला नाही, तर 500पर्यंत असू शकतं.
500
तर बघू आम्ही त्यांचं.
आज आदिवासी संघटनेचा मोर्चा आलेला आहे, पण त्यांनी अजून आम्हाला निवेदन दिलेलं नाही. ते निवेदन देतील तेव्हा आम्ही बघू, त्यांच्या ज्या पण काय समस्या असेल ते आम्ही सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करू.
किती आहे पंचायत कार्यालय तुमच्या आधी?
2011 पासून तर जनगणना झाली नाही, तर त्या अंदाजे मला 500-550 लोक आमच्या ग्रामपंचायतमध्ये असतील.
श्रमजीवी संघटना महाराष्ट्र शासन यांनी ग्रामपंचायतमध्ये विविध मूलभूत गरजांच्या मागण्यासाठी जे मोर्चा रूपाने आज एक आंदोलन आयोजित केले आहे, ते आयोजित उपस्थित सर्व कार्यकारिणी तसेच त्यांच्यासोबत असणारे सर्व महिला भगिनी बंधू यांचे मी प्रथम ग्रुप ग्रामपंचायत सोनालेतर्फे हार्दिक स्वागत करते. तसेच या मदतीसाठी आपली पोलीस यंत्रणा तसेच फॉरेस्टवाले आणि आमच्या गावातील विविध पदाधिकारी आणि तसेच ग्रामपंचायत सर्व कमिटी यांचे मी ग्रुप ग्रामपंचायत सोनालेतर्फे हार्दिक स्वागत करते. आणि मी सर्व कार्यकारिणीला विनंती करते की आपण सकारात्मक चर्चा करू. आम्ही पण कटिबद्ध आहेत, म्हणजे मूलभूत सुविधांसाठी पण काही अडचणीमुळे आम्हाला पण तुमचे पण असेच जर सहकार्य आम्हाला लाभले तर म्हणजे मी एक ग्रामसेवक या नात्याने पण तुम्हाला हे करते की मी तुमचं पण सहकार्य राहू द्या, आम्ही पण ग्रामपंचायत मार्फत सहकार्य करून जे जे काही विषय असतील ते मार्गी लावण्याचा प्रयत्न आपण नक्कीच करू, अशी मी तुम्हाला ग्वाही देते. समृद्धी संतोष निरगुडे, ग्रामपंचायत अधिकारी सोनाळे.
त्यांचं पण
सरपंच रुपालीताई मानेरकर,
ताई उभ्या राहून हात.
उपसरपंच रविभाऊ गुलवी, ग्रामपंचायत सदस्य अक्षय पाटील, ग्रामपंचायत सदस्य मोहन मसने, ग्रामपंचायत सदस्य संजय थडे साहेब, ग्रामपंचायत सदस्य कुवरताई आज या आपण या ठिकाणी उपस्थित आहेत.
श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून हा सोनाळे ग्रामपंचायतीवर आम्ही मोर्चा आयोजित केलेला आहे. त्या मोर्चामध्ये आमच्या तालुक्याचे अध्यक्ष प्रदीप भाऊ चौधरी, त्याचबरोबर तालुक्याचे माजी अध्यक्ष सागर भाऊ देसाई, तालुक्याचे उपाध्यक्ष गुरुनाथ भाऊ जाधव आणि तालुक्याचे उपाध्यक्ष गुलाबताई मस्कर, ठाणे जिल्ह्याचे युवकांचे प्रमुख मुकेश भाऊ भांगरे आणि गटाचे अध्यक्ष गौतम भाऊ पाटील आणि गटाचे सचिव गणेश भाऊ सापटे, इथे प्रतिभाताई, आपल्या सर्वांचा सचिन भाऊ, सुशांत भाऊ, विजय भाऊ, सुनील भाऊ, गंगा भाऊ असे सर्व या ठिकाणी गटाचे तालुक्याचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि मी तालुक्याचा सचिव तानाजी लहांगे. एकूणच आजच्या या मोर्चामध्ये आपल्याला मला सांगू इच्छितो की आपण पाहतो देशाच्या स्वातंत्र्याच्या 78 वर्ष नंतर आज हे आपल्याला जे गरीब आदिवासी आहेत, शेवटच्या रांगेतले आहेत, वंचित घटक आहेत, त्यांच्यापर्यंत खऱ्या अर्थाने स्वातंत्र्याचा किरण पोचलेला नाही, स्वातंत्र्याचा प्रकाश पोचलेला नाही. आपल्याला त्यांना आता तुम्ही जास्त बोलल्या की आपण सकारात्मक चर्चा करू, आम्ही सकारात्मक चर्चा करण्याकरता आलेले आहे, बरोबर आहे. परंतु जे आतापर्यंत आम्हाला मिळालं नाही त्याला त्याची आम्हाला खंत वाटते, पण ते का मिळालं नाही, बरोबर? कारण आज आम्ही मागत नाही, आम्ही ठेके मागत नाही, कामं मागत नाही किंवा आम्हाला मोठ्या काही गोष्टी नको, छोट्या छोट्या गोष्टी आम्ही मागतो. घरपट्टी नाही, पाणी नाही, शौचालय मागतो, काय म्हणजे मागण्या तरी काय बघा. म्हणून हा जी वेळ आली ती का वेळ आली, अशी वेळ येऊ नये याकरता आपल्याला तुम्ही आधीच पाऊल उचलायला पाहिजे होती, परंतु आता ते झालं ते झालं. आता आपण प्रत्येक जे निवेदनाप्रमाणे आपण चर्चेला आपण सुरुवात करू आणि एक एक विषयावर आपण प्रत्येक विषयाची मांडणी करून ते सोडवण्याचा काम करू. ओके.
श्रमजीवी संघटनेमार्फत आपणास हे निवेदन सादर करत आहोत. सोनाळे ग्रामपंचायत हद्दीतील खैरपाडा, इंदालेपाडा, चिचवाचापाडा या ठिकाणी आदिवासी वस्त्यांमध्ये गेल्या अनेक वर्षापासून मूलभूत सुविधा उपलब्ध नाही. शासन व प्रशासनाकडे अनेक वेळा तक्रारी व मागण्या करूनही अद्याप योग्य तो प्रतिसाद मिळालेला नाही. त्यामुळे आदिवासी बांधवांना अत्यंत हालअपेष्टा सहन कराव्या लागत आहे. खालील अत्याधुनिक सुविधा तात्काळ मिळवण्यासाठी आमचा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. तर पहिली मागणी आहे गावठाण व घरपट्टी मंजुरी. मी सुरुवात पहिल्या मागण्या वाचून देते.
एक काम करू, एक विषय आला ना.
पोच प्रत्येकाला दिल्या जाते. फक्त काय झालं, त्या दिवशी एक अर्ज आलेला, त्या अर्जावर ज्या अर्जदार होता ना त्याची सही नव्हती. म्हणजे ज्याचा अर्ज सादर करणारा त्रयस्थ व्यक्ती आलेला, पण त्या अर्जावर त्यांची सही नसल्या कारणाने.
तुम्ही कधीपासून आहे तिथे?
हा, मी 7-8 महिने झाले, मी आता आले.
तुम्ही कधीपासून इकडे आहात? याच्या अगोदर जो आजचा जो त्या अगोदर म्हणजे आम्ही सर्वांना सांगतो की सदस्य येत असते, तर तुमचे इथे कर्मचारी एवढे मुजोर आहेत इथे का आल्यानंतर कोणाला सन्मानाने बोलत नाही. ही लोक काय बाहेरचे आलेले आहेत का? आदिवासी आहेत ते कोण बाहेरून येऊन इथे घरं घेतलेली आहेत का त्यांनी? ओळखतात का नाही गावातली लोक? अनेकांना असं आम्ही उभं करून दाखवू शकतो, आधार कार्ड दाखवा तुमचा, ही बोलण्याची पद्धत झाली? आधार कार्ड दाखवा तुमचा. पंचायतपर्यंत पोच देण्याचा नियम आहे का?
नाही, पण आता जो
जाऊन दे, आमच्यापर्यंत यायला नको.
नाही नाही, असा विषय नसतो.
असंच आहे.
आम्ही बाहेर आल्या कधी तर असं मी
तुम्हाला काम नको. जर तुम्ही पोस्ट दिली तर तुम्हाला विचारणार आहे, पोस्ट दिला नाही म्हणजे विचारायची गरज नाही. मग
सोनाल्याच्या जी ग्रामपंचायत बॉडी आहे आणि आता जे इथे विषय मांडले हे गंभीर आहेत की नाही, तुमच्या मनाला वाटतंय की नाही? असं गंभीर आहेत की नाही? म्हणजे आम्ही तुम्हाला वाटेल का हे चर्चा करण्या अगोदरच आमच्याशी हे हुज्जत घालायला लागले, अशातला काही प्रकार नाही. परंतु ही एवढी गंभीर बाब आहे की जर आपल्या ग्रामपंचायतीमध्ये आपल्या ग्रामपंचायत हद्दीतला आपला मतदार, आपल्या शेजारी राहणारा आपला कोणीतरी भाऊ बहीण ही आमच्या ग्रामपंचायतीमध्ये तिच्या स्वतःच्या ग्रामपंचायतीमध्ये येते आणि तिला साधं जर तिने हक्क मागण्यासाठी एखादा जर अर्ज केला असेल आणि तो जर आपल्या ग्रामपंचायतीमधून स्वीकारला जात नाही तर ही किती मोठी खेदाची गोष्ट आहे. हे तुम्ही तुमच्या मनाला जर विचारलं तर त्याचं प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळून जाईल. पुढे होणार नाही ही खात्री तुम्ही आम्हाला आज द्याल, पण याच्या अगोदर या सगळ्या गोष्टी घडल्या, मग ही माणसं नाहीत का करतो, हे का असं होतंय? सुधारित ग्रामपंचायत आहे, सुधारित सगळे लोक आहेत, सगळे सुशिक्षित आहेत आणि जर हे असं होत असेल मॅडम, प्रामुख्यानं आम्ही सरपंचांना अधिकाऱ्यांना त्या आमच्याच आहेत, आम्ही त्यांना अधिकाऱ्यांना सांगू, परंतु तुम्ही या जनतेचे सेवक म्हणून ग्रामसेवक आहात, तुम्हाला प्रामुख्यानं तुमच्याकडे आमची ही मागणी राहील की याच्या पुढे कुणालाही असं होणार नाही याची खात्री तर तुम्ही आज तुम्हाला द्यावंच लागेल, परंतु त्याच्या अगोदर असं कोण करतो या ग्रामपंचायत मधला तुमचा लिपिक, त्या लिपिकाला सुद्धा स्वतःच्या मनाला असं खंत वाटली पाहिजे की मी याच्या पुढे करणार नाही, एवढंच आमचं म्हणणं आहे. का त्यांनी
नाही, पण आता तुम्ही दाखवले आणि याच्या पुढे नाही होणार याची आम्ही दक्षता घेऊ आणि तुम्हाला लेखी आम्ही सुद्धा देतो.
गावच्या गाव आदिवासी पाडे फॉरेस्ट मध्ये लागले
पण बहुत बऱ्यापैकी फॉरेस्टच आहे.
14 पाडे नाव
शिसवाकरपाडा आहे, एक इंदानीपाडा आहे, पुन्हा ढिंगेपाडा आहे, एक बापदेवपाडा आणि गाणीपाडा आहे. ते वालशींमध्ये पण आहे, किनईपाडा वगैरे आहे. पुन्हा घोलगाव म्हणजे घोलगावमध्ये जास्त प्रमाणात आहे तिकडे संख्या.
आहे, बॉडीची अडचण आहे का तुम्हाला करायचीच नाही, काय प्रश्न आहे?
नाही नाही, मला करायचंच आहे. मी आता तर ते करणार 3-2चा प्रस्ताव, पण मागच्या जी जी 24ला वगैरे काही ग्रामसभा त्याच्यामध्ये मी हे केली, पण तसा काय प्रस्ताव.
3-2चा प्रस्ताव कसं?
श्रमजीवी संघटनेचे सर्व पदाधिकारी, ग्रामपंचायतचे सर्व अधिकारी, पदाधिकारी, पोलीस यंत्रणा आणि सर्व ग्रामस्थ बंधू आणि भगिनी.
वन आणि आपले जे आदिवासी बांधव आहेत किंवा जमीन कसतात ते तिथे राहतात, वन विभाग आणि त्यांचं एक अतूट नातं आहे, हे कधीही तुटू शकत नाही. आणि त्यांच्या हिताचे निर्णय घेणं आणि हिताचे त्यांच्या प्रत्येक गोष्टी करणं यासाठी वन विभाग हा कटिबद्ध असणार, कारण हे अतूट नातं कधीही न संपणार आणि न तुटणार आहे. आणि याच्यासाठी त्यांना ज्या काही, अर्थात तो त्यांचा मूलभूत हक्कच आहे, आणि यासाठी जे काही त्यांची मागणी आहेत, रीतसर मागण्या आहेत आणि ज्या काही कायद्याच्या चौकटीत बसतात त्या वन विभागाच्या वतीनं मंजूर करण्यात येणार आहे असं मला साहेबांनी सांगितलेलं आहे. आणि काय अडीअडचणी असतील तर प्रत्यक्ष मी साहेबांशी चर्चा करणार आहे या संदर्भात. जागेवरती किंवा वन विभागाच्या जागेवरती नाही होणार आहे.
आपला प्रश्न
डायरेक्ट वन विभागाकडे तर येणार नाही, कारण गावातील लोक जे आहेत त्यांना अडचण काय आहे हे ग्रामपंचायतीकडूनच शासनाला कळणार आहे. तर अशा पद्धतीचा परिपूर्ण असा प्रस्ताव, तो पाडा कोणता आहे, पाड्यामध्ये घरं किती आहेत आणि किती क्षेत्र त्यांना भविष्यामध्ये सुद्धा लागणार आहे आणि किती क्षेत्र आपण मंजूर करू शकतो, याचा सर्व सारासार विचार करून तशा पद्धतीचा जो काही अर्ज आहे तो त्यांनी प्रांत ऑफिसला करावा. प्रांत ऑफिसवरून तो आमच्या वरिष्ठ कार्यालयाकडून खाली येईल, खालच्या कार्यालयाकडून पुन्हा त्या जागेची पाहणी होईल की खरंच ती वन विभागाची जागा आहे का, अशी तर किती कुटुंब येतात अर्जात नमूद केल्याप्रमाणे आणि किती लोकांना आवश्यकता आहे की हे गावठाण मंजूर व्हावं की काही सुविधा आहेत काही नाही, या सर्व गोष्टींची पाहणी करून त्या पद्धतीनं पंचनामा तयार करून पुन्हा तो वरिष्ठ कार्यालयाकडे खालच्या कार्यालयाकडून सादर केला जाईल आणि तो प्रांत ऑफिसला जाईल आणि त्याच्यावरती वरिष्ठ समिती निर्णय घेईल.
खैरपाडा, इंदानेपाडा व शिसवतपाडाच्या ग्रामस्थ आणि अधिकृत गावठण म्हणून अनेक आदिवासी कुटुंबाकडे घरपट्टी नसल्याने शासकीय योजनेचा लाभ मिळत नाही, हे तातडीने मंजूर करावे. तर ग्रामपंचायत हद्दीतील स्थानिक आदिवासी कुटुंबांना त्यांच्या मालकीच्या जागेत घरपट्ट्या लावणे कामे आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून घरपट्टी आकारणे करण्यात येईल. सांगून देते की आता घरपट्टी लावताना पण मला अडचणी अशा आल्या की आता हे जे लोक आहेत, आता बघा सुनील कुमार, रामदेव, ही जे लोक म्हणजे UP हा बाहेरचे असे जर वनपट्ट्यामध्ये यांनी जर म्हणजे चाली बांधली असतील आणि हे ही शासकीय जागा आहे, हा वनपट्टा हा त्या समाजासाठी दिला जातो, तो विक्री करता येत नाहीये. पण आता म्हणजे हा यांना घरपट्टा कोणत्या बेसवर लावणार आम्ही? आता तुम्ही
तुमची एक बाजू. आता आमच्याकडे जी यादी आहे ते अडचण सांगा का फॉरेस्टरच्या मुळे आम्ही दिला आहे.
की आमच्या हा
दिला पाहिजे घरपट्ट्या का नाही दिला पाहिजे ते पहिले सांगा, नंतर तुमच्या अडचणी
आम्ही त्यांना नाही, आम्ही आता त्यांना बोललोय की
तुम्हाला गाईडलाईन्स काय आहेत त्या सांगा.
आमच्याकडे आता घर जर हे झालेली असेल, त्यांनी घर बांधलेलं असेल तर आमच्या ग्रामपंचायतीचे उत्पन्न बुडू नये म्हणून आम्ही अनधिकृत म्हणून आम्ही लावून देऊ शकतो.
त्या जागेचा काही
हा
त्याला जातीचा परप्रांतीयाचा काय संबंध आहे?
म्हणजे जागेत.
घर आहे ना स्ट्रक्चर, ते GR बोलते ना.
काही ठिकाणी आपण ॲफिडेविट घेतो किंवा भविष्यात काय
एक मिनिट, याच्या अगोदर आम्ही घरपट्ट्या लावत होतो ज्या ज्या पद्धतीने लावत, पण तेव्हा फॉरेस्टचं पत्र आला तेव्हापासून आम्ही त्या थांबवल्या. आम्ही नकारही दिला नाही का आम्ही घरपट्ट्या लावत नाही. फक्त फॉरेस्टचं पत्र आल्यानंतर मला वाटतं तुम्हाला ते पत्र दिलंय.
आहेत ना, समोरच आहे आता फॉरेस्ट साहेब समोरच आहेत.
फर्स्ट काय होईल काय?
नमस्कार. तर घरपट्ट्यांच्या संदर्भात जो विषय आहे तो हे आमच्या वरिष्ठ कार्यालयाचं जे पडघा ऑफिस आहे तिथून पत्र घरपट्ट्यांच्या संदर्भात ग्रामपंचायतीला आलेला आहे. मुख्य हा विषय आहे की जो वर्षानुवर्षे वन विभागाच्या जागेवरती आपला बांधव राहतोय, मग तो आदिवासी बांधव असेल किंवा इतर कोणी असेल ज्याच्याकडे तो जमीन कसतो, त्याच्या पावत्या वगैरे असतील, अशा लोकांना घरपट्ट्या मिळाव्या न मिळाव्या आणि त्या कशा पद्धतीने मिळतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा विषय जो आहे, आज शासनाच्या जीआरनुसार सातबाऱ्यावरती आपल्या आदिवासी बांधवांची नावं आलेली आहेत, ते जमीन कसतात, तर त्यांना घरपट्टी ही मिळालीच पाहिजे. ते पिढ्यानपिढ्या वर्षानुवर्षे अशा ठिकाणी राहतात आणि कोणत्याही इतर व्यक्तीला वन विभागाच्या जागेवरती घरपट्टी दिली जाऊ नये हाच त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि ज्या लोकांना घरपट्टी पाहिजे वन विभागाच्या जागेमध्ये, ती नावं जर वन विभागाला कळाली तर त्या दृष्टिकोनातून साहेबांची चर्चा करून अवश्य निर्णय घेतला.
सुविधा वगैरे काय करून देत नाही. तर आपल्याला या ज्या मूलभूत हक्क आपण मागण्यासाठी आलेलो आहोत ते हक्क मिळवून घेतल्याशिवाय आपल्याला इथून जायचं नाही. आपल्याला इथं वस्तीला राहायला लागलं तरी राहायचं आहे. सगळ्यांची तयारी आहे ना? माझे दोन शब्द संपवतो. सगळ्यांना जिंदाबाद.
काय केलं या ग्रामपंचायतनं, किती जंगल व्यापलं त्यानं, काय केलं या ग्रामपंचायतनं, किती जंगल व्यापलं त्यानं. गोड मारलं का, गोड मारलं का या आदिवासीनं, हक्क मागाया काढलाय मोर्चा, जाऊ साहेबाला मोर्चा. माणूस आहे, माणूस किती भीक नको.